काय धुंडायलास?
पैसे.
कोणाचे पैसे?
माझे.
कुठं पडले तुझे पैसे?
तुझे ते
हा, कपाटात ठुलेस?
नाही.
नाही ठुले कपाटात तू.
ते.
मला काय माहिती तुझे पैसे कुठं ते पैसे मला नाही बाई माहिती तुझे पैसे कुठं तर.
होतेच नाही.
काय माहिती मला. तुला सापडले का पैसे?
हा.
दाखव.
बघ.
काय खाणार त्या पैशाचं तू?
बघ, तुझे पैसे नाही ते.
पैसे पडत आहेत?
हं.
कुठं पडत आहेत?
नाही.
नालीत पडत आहेत पैसे.
नाही.
हां,
पण पैसे.
कपाटात पैसे आहेत.
हं.
कुणी ठुलेत?
पाण्याने.
पायलने ठुलेत.
हं.
अजून?
पप्पाने.
अजून?
पण तुझे पडले तो.
तुझ्याकडे पैसे नाहीत का?
नाही.
कसं काय तू कामाला नाही जात?
तर तुझे सोडलं तो.
आव शिवतेज, तू कामाला जात नाही?
हं? ना चाललो.
कामाला जायलास तू अं, कधीपासून?
आता.
आता कामाला जायलास.
हं.
आणि तुझे पप्पा?
कामाला.
पप्पा कामाला गेलेत.
हं.
आणि अजून?
अंड्याला तोडून गेले.
अजून?
मम्माला तोडून गेले.
अजून?
बलबाला तोडून गेले.
अजून?
बाबाला तोडून गेले.
अजून?
मोठं टपाले गेले.
मोठे पप्पा बी कामाला गेलेत.
हं.
आणि तू कामाला कामून नाही गेला?
गेलो.
कुठं गेलतास?
कामाला.
कामाला गेलतास तू?
मम्माला इथं मारले.
कुणी मारले?
पप्पाने.
पप्पाने मारले.
हं.
कधी मारले?
आता.
आता पप्पा घरीच नाहीत ना. बाई, पिलूला मारले गे. पिलू, तुला कोण आवडतंय?
पप्पा.
अजून?
ताती ताती.
<laughs> काकी तर नाहीत ना.
कुठे?
का आलं त्यांच्या?
मला जायचे.
तुला जायचंय पुण्याला राहते.
पुण्याला.
हम्म. तुला भूक नाही लागली?
पुण्याला. हं?
तुला भूक नाही लागली?
आणि खाली.
हां, मग तू काय खाणारस?
तिथं.
तिखट?
हं.
काय खाणारस तिखट?
तिथं.
काय खाणारस तिखट?
संपली जाते.
आणि दाखव बरं मला तू काय खाणारस.
घे.
तुला ते खायचंय तिखट?
कुठे?
अजून?
अम्मा तिथे.
हं, बरं बरं.